अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण ही माहिती पाहणार आहोत की कोजागिरी पौर्णिमा दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे, तिथी काय आहे, मुहूर्त काय आहे, कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे, कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, त्याच्या पाठीमागे कथा काय आहे आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काय करावे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. कोजागिरी पौर्णिमा तिथी ही सुरू होणार आहे सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी. पौर्णिमा तिथी ही समाप्ती सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी आणि चंद्रोदय हा सहा ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. कोजागिरी पूजा मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच एकूण एकोणपन्नास मिनिटे कोजागिरीचा पूजा मुहूर्त हा आहे. कोजागिरी पौर्णिमा देवी लक्ष्मीच्या जन्म उत्सवानिमित्त साजरी केली जाते. तसंच या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि सोळा कलांमध्ये पूर्ण असतो. या रात्री चंद्रकिरणांमध्ये अमृततुल्य गुण असतात. भक्त या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची देखील पूजा करून दूध आणि खीर वाटून हा दिवस हा साजरा करत असतात. पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनामधून देवी लक्ष्मी आई ह्या प्रकट झाल्या होत्या, म्हणून हा दिवस हा धनप्राप्तीसाठी देखील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि सोळा कलांनी परिपूर्ण असतो, ज्याच्या किरणांमध्ये अमृताचे गुणधर्म देखील असतात. अश्विन पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणून देखील साजरी केली जाते. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा देखील म्हणतात. कोजागिरी ही शरद ऋतूतील अश्विन महिन्यात येते. या पौर्णिमेला या दिवशी रात्री देवी लक्ष्मी आईची पूजा केली जाते. उपवास, पूजन, जागरण तीनही अंगांना या व्रतात सारखेच महत्त्व आहे. या रात्री मंदिरे, घरे सर्व ठिकाणी दिवे लावले जातात. या व्रतामध्ये रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी माता व बळीराजा यांच्या प्रतिमांची पूजा करायची. त्यानंतर या दोन्हीही देवतांना पुष्पांजली समर्पित करायची आणि चंद्राला आठीव दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा. प्रत्येक भागामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरं करण्याचं स्वरूप हे वेगवेगळं आहे. जसं की गुजरातमध्ये रास आणि गरबा खेळून शरद पूनम नावाने ही पौर्णिमा साजरी केली जाते. तर बंगाली लोक याला लोखी पूजो म्हणतात आणि या दिवशी देवी लक्ष्मी मातेची पूजा करतात. तर बिहार झारखंडमधील मिथिलेमध्ये या रात्री कोजागरहा या नावाने ही पौर्णिमा ओळखली जाते. आणि राजस्थानी स्त्रिया ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी शुभ्र वस्त्र नेसून चांदीचे दागिने घालतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळ्या, वेलदोडे, जायफळ, साखर हे पदार्थ घालून देवी लक्ष्मी मातेला या दुधाचा नैवेद्य देखील अर्पण करतात. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नक्की काय, तर अश्विन महिन्यातील पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असं म्हणतात. ही पौर्णिमा ही अतिशय प्रकाशमान असते आणि चंद्र हे आपल्या पूर्ण तेजाने प्रकाशमान होतो. या दिवशी चुलीवर किंवा गॅसवरती दूध आटवण्यासाठी अंगणात किंवा गच्चीवरती ठेवतात. ते दूध हे तोपर्यंत आटवतात जोपर्यंत चंद्राचं प्रतिबिंब हे त्यात दिसत नाही. जेव्हा चंद्राचं प्रतिबिंब प्रतिबिंब हे दुधामध्ये दिसतं तेव्हा त्याचं तेजस्वी आणि प्रकाशमान किरणही त्या दुधामध्ये पडतात आणि हे दूध हे आपल्या आरोग्यासाठी देखील अत्यंत लाभदायक आहे. कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, तर कोजागिरी पौर्णिमा ही याच्यामुळे साजरी केली जाते की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी देवी या चंद्रमंडळामधून पृथ्वीवरती उतरतात आणि मध्यरात्री कोजाग्रती असे म्हणतात. कोजाग्रती म्हणजे कोण जागत आहे, त्याला पुढे कोजागिरी असे म्हणू लागले. कोजाग्रती असे म्हणत लक्ष्मी माता ह्या पृथ्वी तलावावर संचार करतात आणि ते जागरण करत असेल त्याच्यावरती कृपा करतात. कोजागिरी पौर्णिमेच्या मागे एक व्रतकथा आहे, एक व्रता व्रतकथा आहे. तर ती ही की एका सावकाराला ह्या दोन मुली होत्या आणि त्या दोन्ही मुली ह्या पौर्णिमेचं व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत. पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि नियमांनुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र ते व्रत हे अर्धवट करायची, त्यात काही चुका करत असे. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मताच किंवा लगेचच मरण पावत. यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचं कारण विचारलं तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितलं, तू पौर्णिमेचं व्रत पूर्ण करत नाहीस, ते अर्धवट ठेवतेस, म्हणूनच तुझी मुलं जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचं व्रत हे पूर्ण नियमांनी आणि श्रद्धेने केलंस तर तुझी मुले ही नक्कीच जिवंत राहतील. तर बघा, मग ती मुलगी ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने देखील पौर्णिमेचं व्रत हे पूर्ण विधिपूर्वक आणि निष्ठेनं केलं. त्यानंतर तिच्या घरी देखील एक गोंडस मुलगा जन्माला आला, पण दुर्दैवाने तोही लगेचच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झालं. तिनं त्या मृत मुलाला एका पाटावर झोपवलं. तिनं तिच्या त्या त्याच्यावर एक कापड झाकलं. मग तिने आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावलं. तिने मोठ्या बहिणीला त्याच पाटावर बसायला सांगितलं जिथे मृत मुलगा होता.
जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला लागली तेव्हा तिचा घागरा त्या मुलाला लागला. हा एक चमत्कारच होता. त्या क्षणी तो मुलगा हा रडू लागला. हे पाहून मोठी बहीण खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावली सुद्धा. ती म्हणाली, तू मला बदनाम करू इच्छित होतीस. जर मी यावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान बहिणीने तिला अगदी शांतपणे उत्तर दिलं की बहिणा, हा मुलगा हा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि तुझ्या पुण्याईमुळेच तो आता जिवंत झाला आहे. त्या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावामध्ये दवंडी पिटवण्यात आली आणि पौर्णिमेचं व्रत हे पूर्ण विधिविधानानेच आणि श्रद्धेने करावे असे सर्व लोकांना सांगण्यात आलं. तर बघा, पौर्णिमेचा उपवास हा पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने आणि पूर्ण नियमानुसारच केला तरच अशा व्यक्तींना निश्चित व्रतात व्रताचं शुभफळ हे नक्कीच मिळतं. शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि आरोग्य प्राप्त करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्वप्रथम तर या दिवशी तयार केलेली खीर ही रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आणि चंद्राच्या किरणांमध्ये अमृततत्व प्रकट होते, ज्याच्यामुळे ही खीर आरोग्यासाठी आणि संपत्तीसाठी शुभ असते. आणि दुसऱ्या दिवशी ही खीर प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. त्यानंतर देवी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची आणि भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा. याच्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि धनलाभ देखील होईल. त्यानंतर या दिवशी हनुमानांसमोर चारमुखी दिवा लावायचा. असं केल्यामुळे बजरंगबली देखील प्रसन्न होतील. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गरीब किंवा गरजू लोकांना तुम्ही दानधर्म हे करा आणि दुसऱ्या जेवढं जमेल तेवढं, शक्य असेल तेवढं दान हे करा. त्यानंतर घरात आलेल्या सवाष्ण म्हणजे सुवासिनी महिलेला कधीही रिकाम्या हाताने माघारी पाठवू नका. त्यांची ओटी भरून त्यांना वस्त्र, फळे किंवा दक्षिणा देऊन मगच त्यांची पाठवणी करा. व्हिडिओमधील माहिती ही तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.